सुधागड तालुक्यातील पाली येथे ईद मिलादुन्नबीचा पवित्र सण अत्यंत उत्साहात आणि शांततेच्या वातावरणात साजरा करण्यात आला. पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अल्लेही वसल्लम यांच्या जन्मदिनी मुस्लिम समाजाने एकत्र येत श्रद्धा, प्रेम आणि एकात्मतेचा संदेश दिला. पालीतील खालच्या मोहल्ल्यातून दुपारी तीन वाजता मिरवणुकीची सुरुवात झाली. नातपठण आणि दुवांच्या गजरात सहभागी बांधव मशिदीकडे शांततेने आणि अनुशासनाने मार्गक्रमण करत होते. मिरवणुकीत लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. हिरवे झेंड्यांनी सजवलेली गल्ली, नातपठण करणारे तरुण आणि दुवांच्या स्वरांनी भरलेले वातावरण हे सणाचे पावित्र्य अधोरेखित करत होते. मशिदीत कुराण पठण, पैगंबराच्या जीवनावर आधारित प्रवचन आणि समाजात शांतता व मानवतेचा संदेश देणारे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पाली पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी अत्यंत दक्षतेने बंदोबस्त ठेवला होता. मिरवणुकीचा मार्ग, वाहतूक नियंत्रण आणि सुरक्षेची व्यवस्था उत्तम प्रकारे हाताळण्यात आली. पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिक यांच्यातील समन्वयामुळे संपूर्ण कार्यक्रम निर्विघ्न पार पडला. ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने पाली येथे सामाजिक एकतेचा आणि शांततेचा संदेश देण्यात आला. मुस्लिम समाजाने आपल्या श्रद्धेचा उत्सव आनंदाने साजरा केला.